श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजचा नवीन विषय म्हणजे आपण जेव्हा देवपूजेला बसतो किंवा आपण कुठल्या पारायणाला बसतो तर अशा वेळेस आपल्याला खूप जांभळ्या येतात, खूप झोप येते किंवा कंटाळा येतो, शिंका येतात. तर या गोष्टी किंवा या बाबी आपल्यासोबत का घडतात? कारण जेव्हा कधी आपण अध्यात्माकडे वळायला जातो किंवा कुठलीही देवपूजा करायला जातो, पारायण करायला जातो, व्रतवैकल्य करायला जातो, तर अशा वेळेस म्हणजे आपल्या डोळ्यातून पाणी येणं किंवा जांभळी येणं, कंटाळा येणं, झोप येणं या सारख्या गोष्टी होतात. त्यामुळे आपल्याला ते पारायण करणं किंवा ते व्रत करणं कंटाळवाणं वाटायला लागतं. किंवा आता म्हणजे अगदी असं पारायणाला बसलो आणि आपल्याला एवढी झोप येते, एवढे डोळे डोकं जड पडतं की अक्षरशः ते सोडून आपण उठून जाऊन झोपी जावं असं वाटतं. तर हे कशामुळं होतं किंवा म्हणजे आपण मनातून एक संकल्प करून तीव्र इच्छेने या अध्यात्माकडे वळतो, गुरुच्या सेवेकडे वळतो किंवा देवाच्या सेवेकडे वळतो, परंतु ती सेवा करण्यापूर्वी आपल्याला असं का भासतं किंवा ती सेवा करताना आपल्याला असं का होतं किंवा म्हणजे सतत आपल्याला ह्या अडचणी का येतात? कारण तुम्ही पहा, एकदा म्हणजे आपल्याला जर झोप आली तर किंवा झोप येत असेल आणि आपल्याला पारायण करायचा आपला वेळ होत असेल तर आपण काय म्हणतो, नाही थोडंसं मी झोपते आणि नंतर उठून करते, पण आता मला झोपणं आवश्यकच आहे कारण माझं डोकं खूप जड पडले, माझे डोळे खूप जड पडलेत, तर असं टाळतो. किंवा एक संकल्प जर असेल तर आपल्याला त्या गोष्टी टाळता येत नाहीत. परंतु जेव्हा आपण पारायणाचं पुस्तक सारामृत आपण हातामध्ये काढलं किंवा गुरुचरित्राचं पारायण करत असाल, शिवलीलामृत करत असाल, तर अशा वेळेस आपण हातामध्ये जेव्हा ते पुस्तक घेतो किंवा तो ग्रंथ घेतो की लागलीच एक दोन ओळी वाचल्या की मग आपल्याला जांभळ्या यायला सुरू होते आणि झोप यायला लागती किंवा कंटाळा येतो. ते वाचण्यामध्ये आपलं म्हणजे मन आपलं स्थिर राहत नाही. आपल्या मनामध्ये असंख्य असे प्रश्न असतात की अमुकांनी मला असं बोललं का बोललं, तर मी आता त्याला असं उत्तर द्यायला हवं किंवा आता देऊ का नंतर देऊ का, म्हणजे असे बरेच प्रश्न असतात. मग आता काहींच्या बाबतीमध्ये कुणी बोललेल्याच्या गोष्टी डोक्यामध्ये सतत फिरत असतात, तर काहींना त्यांच्या काही समस्या असतील, तर प्रापंचिक समस्या असतील तर त्या समस्या डोक्यामध्ये येत असतात, तर आपलं मन स्थिर होत नाही, आपण जे पूजा पाठ करतो त्यामध्ये आपलं लक्ष लागत नाही. तर ह्या गोष्टी सतत का घडतात? गोष्टी घडण्यामागे सुद्धा एक कारण आहे. तर कारण आपण जेव्हा केंद्रामध्ये ग गुरुपादुका पूजन करतो किंवा कुठल्याही हवनाला वगैरे बसतो तर त्यावेळेस आपण म्हणजे तीन वेळेस श्रीकृष्णाचं नाव घेऊन, जसं आपण संकल्पाचं मी तुम्हाला सांगितलं होता, तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर आवर्जून पाहून घ्या. श्रीकृष्णाचे तीन वेळेस नाव घेऊन आपल्याला ते पाणी पिऊन घ्यायचं आहे, ज्याला आपण आचमन करणं असं म्हणतो. तर त्यावेळेस आपण म्हणजे सगळीकडे सभोवताल आपल्या थोडंसं पाणी शिंपडलं जातं. कारण तर काय, तर वातावरणातल्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्यापर्यंत येऊ नये किंवा वातावरणातल्या जे अतृप्त अतृप्त शक्ती आहे ती शक्तीचा आपल्याला त्रास होऊ नये आणि विधिवत आपलं जे काही पूजन आहे ते पूजन आपलं व्यवस्थित व्हावं यासाठी आपण सभोवताल ते टाकत असतो. परंतु आपण नित्यसेवा करताना, दररोज पूजा करताना आपण या सगळ्या गोष्टीचं नियमाने करत नाहीत, कारण आपलं स्नान वगैरे झालं की देवांना स्नान घालायचं आणि लागलीच मग पारायणाला बसायचं असं आपलं चालतं. तर आपण ह्या समस्या आपल्याला येऊ नये किंवा त्यासोबतच मी खूप पारायण वगैरे व्रतवैकल्य केलेत, परंतु मला अनेक समस्या आहेत, माझे कार्यसिद्धीच जात नाहीत, माझे प्रश्न मार्गी लागत नाहीत किंवा एखाद्या घरामध्ये ग म्हणजे ग आईवडिलांचं मुलासोबत अजिबात पटत नाही किंवा मुलाचं आईवडिलांसोबत अजिबात पटत नाही, घरात सतत नवरा बायकोमध्ये वादविवाद होणं किंवा सतत म्हणजे कुरघोडी चालणं किंवा भांडण तंटे राहणं किंवा एखादं म्हणजे तुम्ही खूप सुशिक्षित आहात परंतु तुम्हाला नोकरी लागलेली नाही, तुमच्याकडे डिग्र्या खूप आहेत, पैसा आहे परंतु तुम्हाला जॉब लागलेला नाही, तुम्हाला कुठल्याच मेडिकल ट्रीटमेंटमध्ये कुठल्याच अडचणी किंवा प्रॉब्लेम नाहीत तरीसुद्धा संतती होत नाही, तर अशा अनेक समस्या असतात. तर ह्या समस्या निवारण्यासाठी आपण सेवेकडे वळतो आणि सेवेकडे वळल्यानंतर सेवा करताना आपल्याला अशा समस्या भेडसावतात की ज्यामुळे आपल्या सेवा अर्धवट राहतात किंवा त्या सेवा कराव्याशा वाटत नाहीत, त्याच्यामध्ये आपलं मन रमत नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं आणि ते कशामुळे होते याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. आणि की आपण वर्षभर जर मी सांगितलेल्या पुढच्या सेवा जर तुम्ही वर्षभर आवर्जून केल्या तर निश्चित तुम्हाला त्याचे परिणामसुद्धा सकारात्मक किंवा चांगले पाहायला भेटतील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पितरांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा घरामध्ये कुठल्याच कार्याला यश मिळत नाही किंवा कुठलंही कार्य अर्धवट राहावं म्हणून आपण सेवा करतो तर त्या सेवा सुद्धा अर्धवट राहतात किंवा त्या सेवा करताना आपलं मन स्थिर राहत नाही, आपल्याला जांभळी येते, झोप येते, सेवा कराव्याशा वाटत नाहीत. म्हणजे आपल्याला गुरुपर्यंत, आपल्या इष्टदेवापर्यंत आपल्याला जायला अडथळे निर्माण होतात, त्याच्यापर्यंत आपण पोहोचवण्यासाठी म्हणजे ज्या सेवा करतो त्या सेवा अपुऱ्या राहतात. तर ते राहण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्यावर असणारा किंवा आपल्या कुटुंबावर असणारा पितृदोष. बऱ्याच वेळेस पितृदोषामुळं घरातली मुलं ही व्यसनी निघतात किंवा घरामधले जे वडिलोपार्जित प्रॉपर्टी असती तर ते कुठल्याही कारणासाठी विकून आपलं प्रापंचिक चालवतात. म्हणजे काय तर थोडक्यात आपली संपत्ती सगळी लयाला जाते. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या काही समस्या येतात त्या सगळ्या समस्येचं कारण म्हणजे आपल्यावरती असणारा पितृदोष. तर हे पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्याला काय करावायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण असं म्हणतो की आपण सगळ्या देवाचं पूजन केलं परंतु गुरुचं जर पूजन केलं नाही तर गुरु जर प्रसन्न नसतील तर ते देव प्रसन्न होऊन काही फायदा नाही. त्याच पद्धतीनं आपण देवाच्या सेवा करतो, आपण गुरुची सेवा करतो, आणि ह्या सगळ्याच गोष्टी करून सुद्धा जेव्हा आपली कामं पु अपुरी राहतात किंवा पूर्ण होत नाहीत तर त्यावेळेस आपला ग पितृदोषामुळे ही अडचणी आलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला पितृसेवा ही सुद्धा खूप महत्त्वाची सेवा मानली जाते किंवा ही सेवा करायला हवी. त्यामुळं दररोज उठल्यानंतर आपल्याला पितृस्तुती स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल. मागून आणि पुढून असं दीड पेजच आहे, ते जास्त मोठं नाही, त्यासाठी वाचण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, कारण स्तुती सगळ्यांना प्रिय असती. तसंच आपले जे अतृप्त पितर आहेत तर त्या पितरांना सुद्धा स्तुती, ते सगळे पितर संतुष्ट असतात असं नाही, तर जे अतृप्त पितर असतात त्या अतृप्त पितरांचाच आपल्याला त्रास होत असतो. कारण पितृपंधरवाड्यामध्ये आपले सगळेच पितर आलेले असतात, तर सगळेच पितर आपल्या घरामध्ये पंधरा दिवसासाठी वास्तव्यासाठी राहतात, तर त्यातले तृप्त अतृप्त दोघेही तिथं प्रेझेंट असतात. परंतु जर अतृप्त पितर असतील तर त्यांना आपण त्यांची स्तुती करून त्यांना जे हवं ते देऊन दानधर्म करून आपण त्यांना तृप्त करू शकतो. तर अशा पितरांचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपल्याला पितृस्तुती स्तोत्र दररोज आपल्या देवपूजेच्या आधी आपल्याला ह्याचं पठण करून घ्यायचं आहे. तर आता ह्याचं पठण करायचं म्हणजे कसं करायचं, तर स्नान झाल्यानंतर एक आसन घ्यायचंय. आपल्या देवपूजेचं असं आसन हे वेगळं असलं पाहिजे आणि आपण पितरांची सेवा करतो तर ज्या आसनावरती ते सुद्धा आसन वेगळं असायला हवं. म्हणजे पितरांची सेवा करण्यासाठीच आसन वेगळं आणि तेच आसन आपण देवाच्या सेवेसाठी वापरायचं नाही, तर ते आसन आपण देवाचं वेगळं ठेवायचं आहे. मग पहिल्यांदा आपलं स्नान झालं की आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून एक स्वच्छ आसन घ्यायचे आणि ते दररोज पितरांच्या सेवेसाठीच वापरायचं आहे. आणि त्या आसनावरती बसून आपल्याला पितृस्तुती स्तोत्र म्हणायचं आहे आणि ते म्हणून झाल्यानंतर त्या आसनाची घडी घालून ते एका साईडला ठेवायचंय, त्याला कुणाचाही हात वगैरे लागणार नाही असं बाजूला ठेवायचं आणि नंतर मग आपलं देवाचं आसन घेऊन आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. त्यात म्हणजेच काय, तर आपल्याला देवाच्या पूजेच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची आहे आणि त्यांना तृप्त, त्यांना आनंदी करायचं आहे की जेणेकरून ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या समस्या सगळ्या मार्गी लागतील किंवा जे काही आपले प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न मार्गी लागतील. त्यामुळे आपल्याला ही पितरांची सेवा करायची. त्यासोबतच दुसरी सेवा म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, ज्या सेवेमुळं पितृसुद्धा संतुष्ट होतात ती सेवा म्हणजे पंचमहायज्ञ. आपल्याला तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला गुरुमाऊली म्हणजे आपल्याला नेहमीच सांगतात की प्रत्येकांच्या घरामध्ये पंचमहायज्ञ झालं पाहिजे. तर आता पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपण कुठली पण स्त्री, आता जर पुरुष गॅसजवळ जात असेल तर आवर्जून त्यांनी केली सेवा तरीही चालते, परंतु आपल्याकडं पुरुषप्रधान संस्कृती आहे त्याच्यामुळे पहिल्यांदा स्त्री उठल्यानंतर स्त्रीच किचनकडे जाते. तर किचनकडे गेल्यानंतर तिथंच आपला तुपाचा डबा असतो, एका कागदाला थोडंसं तूप लावायचं आणि ते गॅसवरती पेटवून द्यायचे, म्हणजे आपण थोडक्यात अग्नीला तूप अर्पण केलं म्हणजे एक हवन झालेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला म्हणजे हे पंचमहायज्ञातलं एक प्रकार आहे. म्हणजे पंचमहायज्ञ हे पाच यज्ञ करायचे, जसं की आता हे अग्नीचं यज्ञ झालं, थोडंसं कागदाला तूप लावायचं आणि ते पेटवून द्यायचं, हे झालं अग्नियज्ञ. त्यानंतर दुसरं आहे, आपल्या घरामध्ये कुठं जर मुंग्या असतील तर त्या मुंग्यांना थोडीशी साखर टाकायची. असं एकही घर आपल्याला सापडणार नाही की ज्या घरामध्ये मुंग्या नाहीत, कुठंतरी चार तरी मुंग्या आपल्याला निश्चित सापडतील. मग ते गॅलरीमध्ये असो, घरामध्ये असो, कुठेही असो. जर एखाद्याच्या घरात नसतीलच, माझ्या तर घरात नेहमी मुंग्या असतात, कुठेतरी आपल्याला भेटतातच. जर नसतील तर आपल्या कुंडीमध्ये मुंग्या पाहायला भेटतात आणि कुंडीमध्येही जर नसतील तर आपण आपल्या बिल्डिंगच्या बाहेर किंवा जिथं कोणती मोठी झाडं आहेत त्या झाडांच्या खाली थोड्याशा मुंग्यांसाठी म्हणून साखर टाकायची आहे. ते झालं दुसरे यज्ञ. त्यानंतर जर आपल्या जवळपास गाय असेल तर आवर्जून गाईला दररोज घास द्यायचा. म्हणजे तुम्ही एक छोटी पोळी करून घ्या किंवा तुम्हाला तीही शक्य नसेल, तुम्हाला दररोज देणं अवघड वाटत असेल तर चतकोर पोळी का होईना ती पोळी आपल्याला दररोज गाईला द्यायची आहे. तर हे झालं तिसरे यज्ञ. त्यानंतर चौथे यज्ञ आहे की आपल्याला पितरांसाठी दररोज आपल्याला कावळ्याला एक घास द्यायचा आहे. कारण आपण असं म्हणतो की कावळ्याला आपण पितर असं म्हणतो, कारण पितर हे कावळ्याच्या रूपामध्ये येतात असं मानल्या जाते. तर त्यामुळे आपल्याला दररोज आपल्या टेरेसवरती कावळ्यासाठी, मग भलं ते कावळा येऊन खाओ अथवा दुसरे पक्षी येऊन खाओ, परंतु आपल्याला कावळ्याच्या नावाने एक घास दररोजचा ठेवायचा आहे. तो घास आपण आवर्जून ठेवायचा आणि तो पितरांना संकल्पित करायचा आहे, संकल्प करायचा आहे, सोडायचा असतो. त्यानंतर जे कोणी आपल्या घरामध्ये येईल, मग आता दिवसभरामध्ये कितीही व्यक्ती येऊ, कारण एखाद्याच्या घराची परंपरा असते की कुणी आल्यानंतर आपण त्याला काही न खाता पिता पाठवत नाही. कारण आता माझ्या घरी तरी माझ्या माहेरामध्ये कुणीही जरी गेलं तर अगदी काहीच नाही घेतलं तर साखर तरी ठेवण्याची पद्धत आहे. म्हणजे कुणी आल्यानंतर आपण त्यांना तसं पाठवायचं नसतं. त्यामुळं जर त्यांनी काहीच करू दिलं नाही तर कमीत कमी त्यांच्या हातावरती साखर ठेवायची. मग जर बाहेरचे कुणी आलेले नसतील किंवा नातेवाईक कुणी पाहुणे वगैरे आलेले नसतील तर एखादी शेजारची बाई जरी आपल्या घरी आली किंवा शेजारचं एखादं मूल जरी घरी आलं तर त्या लेकराला किंवा त्या स्त्रीला आपण कमीत कमी चहा पाजवावा. चहा जरी नाही केला तरी काहीतरी खायला द्यावं. तर ह्या सगळ्या ह्या पाच गोष्टींच्या दानाला आपण पंचमहायज्ञ असं म्हणतो. वर्षभर तुम्ही करून पहा तर निश्चित तुम्हाला त्याचे परिणाम पाहायला भेटतील. कारण अनुभव घेतल्यानंतर आपल्या आयुष्यात खूप सारा बदल झालेला आपल्याला पाहायला भेटतो. साधे सोपे म्हणजे नियम आहेत हे, कारण ह्याच्यासाठी काही वेगळं म्हणजे आपल्याला तंत्रमंत्र म्हणावं लागत नाही, आरती म्हणावी लागत नाही, वेगळा वेळ खर्च करावा लागत नाही. आपल्याच अन्नातून थोडंफार आपल्याला सगळ्यांना द्यायचं आहे की सृष्टीमध्ये जसं आपण आहोत त्याच पद्धतीनं इतर सुद्धा राहतात. तर आपल्या अन्नाचा भाग, आपल्या घासातला घास थोडाफार सगळ्यांना आपल्याला द्यायचा असा आहे किंवा समर्पित कर स एक एक घास आपल्याला सगळ्यांना समर्पित करायचा आहे, द्यायचा आहे. तर हे झालं पंचमहायज्ञ. तर हे आपण तुम्ही कमीत कमी सहा महिने तरी करून पहा तर निश्चित तुम्हाला त्याचे परिणाम चांगले पाहायला भेटतील किंवा तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले दिसतीलच, यात तीळ मात्रही शंका नाही. तर ही अशी सेवा आहे जी पितरांची सेवा, कारण ह्या सेवा जर केल्या तर निश्चित आपले पितर आपल्यावरती संतुष्ट राहतील. आणि म्हणजे खूप काही आहे परंतु त्या घरामध्ये सुखसमाधान नाही तर याचा अर्थ निश्चित तुमच्यावरती पितृदोष आहे. तर तो पितृदोष नष्ट करण्यासाठी जर तुम्ही आवर्जून हे पितृ स्तुतिस्तोत्र आणि हे पंचमहायज्ञ, त्यासोबतच दर अमावस्येला म्हणजे अमावस्या हा दिवस आपल्याला पितरांसाठी समर्पित असतो, तर या अमावस्येच्या दिवशी म्हणजे कुठल्याही अमावस्येला तुम्ही मोठ्या प्रमाणात दान करा. जसं यथाशक्ती तुम्हाला जसं शक्य आहे त्या पद्धतीनं तुम्ही अन्नाचं दान करा. कुठल्या संस्थेला काही डो म्हणजे पैसे डोनेट करा. कारण आपण पितृपंधरवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात दानाचं महत्त्व म्हणलं जातं की या महिन्यात जेवढं दान केलं तेवढं पितरांना समर्पित असतं आणि पितृ तृप्त होतात असं म्हणतो. तर दर अमावस्येला आपल्याला जसं शक्य आहे त्या पद्धतीने आपल्याला दानधर्म करायचा आहे. जर तुम्हाला पैशाचं दान शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अन्नदान तुमच्या घरामध्ये जे काही शिजवताय ते तुम्ही दुसऱ्यांना द्या किंवा गरजूंना द्या. तुमच्या दारापुढे जर एखादा भिकारी आला तर त्याचं पोट भरेल किंवा त्याच्या कुटुंबाचं पोट भरेल एवढं अन्नदान त्यावर तुम्ही त्याला करा, तर त्याचे सुद्धा निश्चित फायदे होतात. कारण दर अमावस्येला तर्पण करणं तर पितरांसाठी शक्य नाही किंवा म्हणजे हवनयुक्त जी सेवा करतो ते काही आपण करू शकत नाही. तर म्हणजे मी सुद्धा ते करत नाही, फक्त पितृपंधरवाड्यामध्येच ही सेवा केल्या जाते. पण म्हणजे महिन्याला जी अमावस्या येते त्या त्या अमावस्येला काही मला पण शक्य होत नाही. तर अशा वेळेस अमावस्येला आपण अन्नदान मोठ्या प्रमाणात करावं. जर शक्य असेल तर तुम्हाला घोंगडीचं दान तुम्ही करू शकता किंवा गरजूंना जे काही आवश्यक आहे ते दान करू शकता. परंतु असं म्हणतात की छत्रीचं दान किंवा चप्पल जोड्यांचं दान किंवा घोंगडीचं दान हे दान पितरांसाठी खूप महत्त्वाचं असतं किंवा यामुळं पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात. निश्चित पित्र जर तुमच्यावरती प्रसन्न असतील तर निश्चित आपले सगळे कामं मार्गी लागतील, तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल. कारण सगळं असून सुद्धा म्हणजे सगळं आहे परंतु देव आता खाऊ द्यायला तयार नाही असं म्हणतात. जेव्हा नव्हतं तेव्हा भेटलं नाही आणि आज भेटतंय तर आपल्याला म्हणजे शारीरिक आजारांमुळे आपल्याला भेटत नाही असं म्हणतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या सगळ्या ज्या अडचणी आपल्या आयुष्यात येतात, खूप सेवा करून सुद्धा आपल्याला मार्ग सापडत नाहीत, खूप सेवा करून सुद्धा आपल्याला त्या सेवेचं फळ भेटत नाही किंवा आपले प्रश्न मार्गी लागत नाहीत, तर याचाच अर्थ आपल्यावरती पितरांचा रोष आहे किंवा पितृसेवा आपल्या घरात नाही. तर त्यामुळे आपल्याला पितृदोष असल्यामुळे ह्या कुठलेच कामं आपल्या मार्गी लागत नसतात. तर ते कमी करण्यासाठी ह्या साध्या सोप्या सेवा आहेत, या आवर्जून जर केल्या तर निश्चित पितृ तुमचे तुमच्यावरती संतुष्ट राहतील आणि ते तुम्हाला निश्चित भरभरून आशीर्वाद देतील. तर तुमच्या कुठल्याही कार्यामध्ये पाय मारेल तिथं पाणी काढायची ताकद आणि हात लावेल ते सोनं करण्याची ताकद तुमच्यामध्ये निश्चित निर्माण होईल. तर साधी सोपीच माहिती आहे, परंतु ही माहिती नसल्याने म्हणजे कारण आपल्याला नारायण नागबली अशा पितृदोषावरती सेवा दिल्या जातात आणि ह्या सेवा नारायण नागबलीसारख्या सेवा सगळ्यांनाच शक्य असतात असं नाही, कारण त्या खर्चिक असतात. जर तुम्ही नित्य घरामध्ये जर या सेवा केल्या तर आपल्याला कुठल्याही नारायण नागबलीची पूजा करण्याची गरज नाही, कुठल्याही नदीच्या काठी जाऊन बसण्याची गरज नाही, घरातच या नित्य सेवा करा तर निश्चित तुमच्यावरती पितृदोष राहणार नाही. गुरुमाऊली सतत सांगतात या जर सेवा तुम्ही घरात केल्या तर नारायण नागबली आपल्याला कधीही करण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे आवर्जून ही सेवा करा. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण खूप महत्त्वाची आहे. आवडली तर शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती आपला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेली सेवा किंवा दिलेली माहिती मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन छोट्याशा माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.